मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. ऑगस्टचा हप्ता लाडक्या बहिणीसाठी खात्यामध्ये सोडण्याचा आदेश एकनाथ शिंदे साहेबांनी बँकांना दिले होते. त्याचबरोबर काल पार पडलेल्या पत्रकार परिषदेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणीसाठी दोन महत्त्वाच्या योजना जाहीर केल्या आहेत. लाडक्या बहिणीनं, जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर तुमच्यासाठी तुमच्या लाडक्या भावांनी आणखीन एक आनंदाची बातमी दिलेली आहे. लाडक्या बहिणीनो, जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर तुमच्या आधार कार्डवरती तुम्हाला 10,000 रुपयांची रक्कम ही सरकारच्या मार्फत दिली जाणार आहे. होय लाडक्या बहिणीनो, तुम्ही खरं तेच ऐकलंय. तुमचा आधार कार्ड आता तुम्हाला 10,000 रुपये मिळवून देणार आहे. लाडक्या बहिणीनो, तुम्ही भारतीय नागरिक असल्याचा पुरावा असेल आधार कार्ड आता उपमुख्यमंत्री साहेबांनी काढलेल्या योजनेसाठी फायद्याचं ठरणार आहे. थेट 10,000 रुपयाची रक्कम डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाचं काम करायचं आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्याकडे आधार कार्ड आहे तर तुम्ही पहिली पायरी तर पूर्ण केली, पण तुमच्याकडे जर 10,000 रुपये तुम्हाला मिळवायचे असतील तर सरकारने सांगितलेले अजून एक काम तुम्हाला पूर्ण करायचं आहे, तेव्हाच तुम्हाला 10,000 रुपयांचा लाभ हा मिळणार आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्या लाडक्या भावाने म्हणजेच एकनाथ शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणीसाठी योजना तर सुरू केलीच आहे, परंतु आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी महिलांसाठी नवीन योजना काढण्यासाठी राज्य सरकारला 600 कोटीचा निधी दिला. आता हा निधी आपल्या राज्य सरकारपर्यंत पोहोचला तर या निधीचा उपयोग आता लाडक्या बहिणींना आधार कार्डाच्या माध्यमातून होणार आहे. म्हणूनच मुख्यमंत्र्यांनी आधार कार्डवरती आता ही योजना काढली. निधी केंद्र सरकारकडून राज्य सरकारला मिळाला आणि राज्य सरकारकडून मोठा निर्णय घेण्यात आला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांनी योजनेचे आयोजन करून तर दोन योजनामार्फत लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे आधार कार्ड ज्यावरती तुमचं 10,000 रुपये मिळणार आहेत, पण लाडक्या बहिणींनो तुम्हाला कोणतं काम करायचं आहे अजून ते देखील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आणखीन एक नवीन योजनेचा लाभ मिळणार आहे. ते म्हणजे लाडक्या बहिणींनो, सरकारकडून 5 बँकेची नावे जाहीर करण्यात आली आहे. जर लाडक्या बहिणी तर त्या 5 बँकेपैकी एका बँकेमध्ये असेल तर लाडक्या बहिणींनो, तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला एक महत्त्वाचं काम करायचं आहे आणि त्यानंतर थेट तुमच्या बँक खात्यामध्ये आणखीन एक हप्ता जमा होणार आहे. लाडक्या बहिणींनो, 5,000 रुपयाची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. लाडक्या बहिणींनो, सरकारमार्फत हा मोठा महिलांसाठी बदल घेण्यात आहे. तर केंद्र सरकारने या निर्णयासाठी निधी दिला आहे, त्याचमुळे आपल्या राज्य सरकारकडून या नवीन योजना जाहीर करण्यात आल्या आहेत. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला नेमकं कोणतं काम करायचं आहे, कोणत्या महिलांना याचा लाभ मिळणार आहे, याची सगळी माहिती मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पण त्याआधी आपला जो ऑगस्ट महिन्याचा हप्ता होता तो लाडक्या बहिणींना मिळण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना आणखी एक आनंदाची बातमी तुमच्यासाठी आलेली आहे. जवळजवळ 70% महिलांना आजपासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे लाडकी बहिणींनो, आता तुम्हाला हप्ता मिळणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला सरकारकडून या योजनेचा लाभ देखील मिळणार आहे. लाडक्या बहिणींनो, आपले जे अर्थमंत्री आहेत अजितदादा पवार, तर त्यांनी स्वतः GR काढलेला आहे. GRमध्ये कोणत्या बँकेमध्ये खातं असणाऱ्या महिलांना योजनेचा लाभ मिळणार आहे ते देखील सांगितलं आहे. महिलांना जो 600 कोटीचा निधी आपल्या राज्य सरकारला मिळाला आहे तो निधी आता जिल्ह्यानुसार वितरित करण्यात येणार आहे. थेट महिलांच्या बँक खात्यात ही रक्कम सरकारमार्फत ट्रान्सफर केली जाणार आहे. तर महिलांना जी रक्कम आहे ती काही खाजगी बँकेमध्ये सोडण्यात येणार आहे, तर काही सरकार बँकेमध्ये सोडण्यात येणार आहे. सरकारने बँकेचे नावे सांगितले आहे, त्या बँकेमध्ये खातं असणाऱ्या महिलांना 1,500 रुपयाचा लाभ मिळणार आहे. त्यामुळेच महिलांना लक्षपूर्वक ऐका की कोणत्या बँकेमध्ये खातं असणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर ज्यांच्याकडे आधार कार्ड आहे त्या महिलांना कोणत्या आणखीन एका काम करायचं आहे ते देखील तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. लाडक्या बहिणींनो, आपल्या सरकारकडून जे आधार कार्डवरती योजना काढलेली आहे या योजनेमध्ये ग्रामीण भागातील महिलांना पात्र ठरवण्यात येणार आहे, तर काही शहरी भागातील महिलांना पात्र ठरवण्यात येणार आहे. यामध्ये कोणत्या महिला असू शकतात, शहरातील महिलांना देखील याचा लाभ मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, ज्या महिलांना शहरात असतील तर आणि त्यांच्याकडे आधार कार्ड असेल तर सरकारने सांगितलेल्या अटीमध्ये बसल्या तर त्या महिलांना देखील आता 10,000 रुपयांचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे सरसकट सर्व लाडक्या बहिणींसाठी ही खुशखबर आलेली आहे. लाडक्या भावांनी तुम्हाला सांगितलेलं काम तुम्हाला पूर्ण करायचं आहे. त्यामुळे लक्षपूर्वक ऐका की सरकारने कोणत्या अटी सांगितल्या आहेत, कोणतं काम करायचं आहे. तर बघा, थेट 10,000 रुपयाची रक्कम आता तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून 10,000 रुपये तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये जमा झाल्याचा मेसेज तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे लक्षपूर्वक ऐका की आपल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी नेमकं काय म्हणाले आहेत. लाडके बहिणींनो, कालच एक पत्रकार परिषद पार पडली, त्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी ही माहिती दिली होती. दोन नवीन योजनेची नाव देखील जाहीर करण्यात आली आहेत. त्या 5 बँकांची मध्ये सर्वात महत्त्वाची बँक आहे ती म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया. या योजनेसाठी स्टेट बँक ऑफ इंडिया ही पात्र ठरली आहे. त्यानंतर जी दुसरी बँक आहे खाजगी बँक आहे ICICI bank. ICICI बँकेमध्ये खातं असणाऱ्या महिलांसाठी सरकारने काढलेल्या या नवीन योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला देखील 1500चा लाभ मिळणार आहे. जर तुमचं खातं युनियन बँकेमध्ये असेल तर युनियन बँकेमधील महिलांच्या खात्यामध्ये सरकारमार्फत 1500 रुपये सोडण्यात येणार आहे. त्यानंतर जी पुढची बँक आहे ती म्हणजे HDFC bank. खाजगी बँक व मोठी बँक आहे आणि या बँकेचा समावेश सरकारने 5 बँकांची नावे जाहीर केलेली आहे. त्यामुळे आता या बँकेमध्ये खातं असणाऱ्या महिलांना सरकारने सांगितलेल्या नवीन योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि सर्वात शेवटची बँक म्हणजे पोस्ट ऑफिस बँक. लाडक्या बहिणींनो, पोस्ट ऑफिसमध्ये सर्व योजनेचे पैसे हे वेळेवरती जमा होतात. आजपर्यंत सर्वात महत्त्वाची बँक ठरलेली बँक आहे ही. याच बँकेचा समावेश देखील आता 5 बँकेच्या यादीमध्ये देखील करण्यात आला आहे. ज्या महिलांचं खातं पोस्ट ऑफिस बँकेमध्ये आहे त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा सर्वात आधी मिळत होता, परंतु आता नवीन योजनेचा लाभ देखील पोस्ट ऑफिस बँकेमध्ये खातं असणाऱ्या महिलांना मिळणार आहे. डायरेक्ट बँक खात्यामध्ये 1,500 रुपयांची रक्कम ही ट्रान्सफर केली जाणार आहे. लाडक्या बहिणींनो, जर तुमचं खातं या 5 बँकेमध्ये असेल तर तुम्हाला या नवीन योजनेचा लाभ नक्कीच मिळणार आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, पुढील योजना सांगण्यात आलेली आहे ती म्हणजे तुमच्या आधार कार्डवरती असणाऱ्या योजना. तुमचं आधार कार्ड जर तुमच्याकडे असेल आणि तुम्हाला मोबाईलवरती एक काम करावं लागणार आहे, ते आता बघा कुठलं असणार आहे. लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला सांगणारच आहे की तुम्हाला मोबाईलवरती काय काम करायचं आहे, त्यामुळे लक्षपूर्वक ऐका. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरती जायचं आहे. त्या पोर्टलवर, त्या वेबसाईटवर गेल्यावर तुम्हाला लाडक्या बहिणीनं जे काम करायचं आहे ते म्हणजे तुमचं आधार कार्ड लागणार आहे. त्यासाठी आधार कार्डचा नंबर तुम्हाला तिथे टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला विचारलं जाईल तो म्हणजे जो नंबर असणार आहे तुमचा मोबाईल नंबर तिथे टाकल्यानंतर तुम्ही बेनिफिशियरमध्ये बसता का नाही हे तुम्हाला कळेल. जर बेनिफिशियर कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ नक्कीच मिळणार आहे. तुम्हाला काय काम करायचं आहे लाडक्या बहिणींनो, जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर तुम्ही यासाठी पात्र ठरलेले आहात, परंतु तुम्ही पात्र आहात का नाही आणि तुम्हाला कोणतं काम केल्यावर योजनेचा लाभ मिळणार आहे यासाठी तुम्हाला बेनिफिशियर कॅन्डिडेट आहात का हे पाहावं लागेल. त्यासाठी आधार कार्ड नंबरचा उपयोग तुम्हाला इथे करायचा आहे. तुमचा मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डची लिंक करावं लागणार आहे. तर तुम्हाला याबाबतचे सर्व अपडेट मिळतात आणि मगच तुम्हाला सरकारने सांगितलेल्या 2 योजनेचा लाभ हा घेता येतो. लाडक्या बहिणींनो, अत्यंत महत्त्वाची बातमी तुमच्यासाठी आलेली आहे. सरकारने सर्वात मोठा निर्णय महिलांसाठी घेतलेला आहे आणि ज्या महिलांनी हे काम केलं आहे, ज्या महिलांकडे आधार कार्ड आहे त्या महिलांना 10,000 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहेत. लाडक्या बहिणींनो, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी तुमच्या लाडक्या भावांनी हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता तुमच्यासाठी दिलासादायक हा निर्णय ठरणार आहे आणि तुमच्यासाठी आता खुशखबरी देखील सरकारने दिलेली आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या SY health Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.